घेतला व्हिडिओ वगैरे घेतला.
हा.
फिर्यादी कुठे आहे? हां हां. पोलीस ठाणे सिडकोच्या हद्दीमध्ये M2 N9 परिसरामध्ये रेणुकामाता मंदिराच्या गेटजवळ आरोपी इसम नामे गणेश मुळे याने जखमी इसम नामे विनोद सीताराम पोटदुखे व गजानन दत्तू गाडेकर यांना अगदी किरकोळ कारणावरून दारू प्यायला पैसे देत नाही म्हणून त्याच्याजवळील धारदार चाकूने मारून त्यांना जखमी केले होते. त्या अनुषंगाने त्यापैकी एका जखमीचा भाऊ कृष्णा सीताराम पोटदुखे यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्याप्रमाणे 109 BNS इत्यादी कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आम्ही यातील जो आरोपी आहे गणेश, सॉरी, हर्षल गणेशराव मुळे, राहणार M2 CIDCO Chhatrapati SAMBHAJINAGAR याला अटक केलेली आहे. सध्या आरोपी आमच्याकडे पोलीस कस्टडीमध्ये आहे. आरोपीने गुन्ह्यात वापरलेले हत्यार, एक धारदार चाकू व त्याने त्या दिवशी परिधान केलेले कपडे रक्ताने माखलेले, हे निवेदन पंचनामा अंतर्गत काल दिनांक 20/8/2025 रोजी त्याच्या राहत्या घरातून आम्हाला पोलिसांना काढून दिलेले आहे. सध्या आरोपी 2 दिवसाच्या पोलीस कोठडी रिमांडमध्ये आहे. पुढील तपास पोलीस आम्ही करीत आहोत.